बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा तालुक्यातील सामाजिक वनीकरण विभागामध्ये सेवानिवृत्त झालेले वनक्षेत्रपाल जगन्नाथजी डोईफोडे यांनी वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या महिला आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी वडाच्या झाडाला दोरा बांधत त्याची पूजा करतात, परंतु हा दोरा त्या वडाच्या झाडासाठी किती घातक आहे याचे एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेले आहे. त्यांनी हा दोरा काही दिवसानंतर जर वडाला काढून ठेवल्यास त्याचा पक्ष्यांना घरट्यासाठी उपयोग होईल व या वडाचे संगोपन प्रत्येक महिलांनी कसे करावे हे याचे सुद्धा त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून महिला वर्गांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देत आवाहन केले आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी या वडाच्या झाडाला बांधलेला दोरा स्वतः त्यांनी जाऊन तो काढत त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून खूप कृतीयुक्त असा संदेश महिला वर्गांना दिलेला आहे.
मी जगन्नाथ सखाराम डोईफोडे, सेवानिवृत्त वनक्षेत्रपाल, सामाजिक वनीकरण, महाराष्ट्र शासन. आपण या ठिकाणी आज पंचायत समिती देऊळगावराजा परिसरात वडाच्या झाडाखाली उभे आहोत. आता वट सावित्री पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि चालताना माझ्या लक्षात आलं की वट सावित्री पौर्णिमेला महिला आपल्या वडाच्या झाडाला जो दोरा बांधतात, तो दोरा हा वडाच्या झाडासाठी अतिशय वाढीसाठी घातक आहे आणि हा दोरा काही दिवसानंतर काढून आणि वडाच्या खोडात जर ठेवला तर तो दोरा खार किंवा काही प्रकारचे पक्षी आहेत त्यांना घट्ट करण्यासाठी उपयोगात येऊ शकतो. दरवर्षी आपण पाहत असतो, वट सावित्री पौर्णिमेला सौभाग्यवती महिला वडाची झाडाची पूजा करतात आणि काही महिला वडाच्या झाडाची फांदी तोडून त्या फांदीची पूजा करताना दिसत आहेत. तर वडाच्या झाडाची फांदी न तोडता वडाच्या झाडाचं रोपटं एकमेकांना सप्रेम भेट देऊन किंवा वडाचं झाडाचं रोपटं लागवड करून त्याची पूजा करावी. तर यावर्षी आता 21 तारखेला वट सावित्री पौर्णिमा आहे. वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी मी असं आवाहन करतो की सर्व सावित्री महिलांनी या वडाच्या झाडाचं रोपाचं लागवड करून आणि त्याची पूजा करावी. त्यासाठी त्यांनी धरती बचाव परिवार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा ग्रुप किंवा आमच्याशी संपर्क करावा. आम्ही त्यांना विनामूल्य रोप पुरवठा करू. वडाची रोपं दरवर्षी त्यांना पुरवठा करून लागवड करण्यास आम्ही आवाहन करीत आहोत. या वट सावित्री पौर्णिमेच्या सर्व महिलांना, सर्व सौभाग्यवतींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.